धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातून एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली आहे. महावितरण विभागाच्या भोंगळ कारभाराचा फटका थेट एका सत्तर वर्षीय आदिवासी वृद्ध महिलेला बसला आहे. शिरपूर तालुक्यातील लोकी गावातील इंदुबाई हिरालाल भिल या वृद्ध विधवा महिला आपल्या मुलगा, सून आणि नातवासोबत एका छोट्याशा झोपडीत राहतात. घरात आहे फक्त एक लाईट आणि एक पंखा. मात्र महावितरण विभागाने या गरीब झोपडीत चक्क त्र्याऐंशी हजार रुपयांचं वीज बिल पाठवून मोठा शॉक दिला आहे. या चार महिन्यांपूर्वी या झोपडीत महावितरणने नवीन मीटर बसवले, पण गेल्या दोन महिन्यांपासून इंदुबाई यांच्या नावावर हजारोंचं अवास्तव बिल पाठवले जात आहे. फक्त लाईट आणि पंखा वापरणाऱ्यांना ऐंशी हजारांहून अधिक बिल येणं ही साफ फसवणूक आहे. इंदुबाईंच्या मुलाने महावितरण कार्यालयात तक्रार केली, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. उलट या कुटुंबाला मानसिक त्रास आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हा प्रकार केवळ अपवाद नाही. महावितरणाकडून गरीब, आदिवासी आणि अशिक्षित लोकांवर बिले थोपून पैसे उकळण्याचे प्रकार सर्रास सुरू आहेत. महावितरण विभागाचा ढिसाळ कारभार उघड झाला आहे. बिल कमी करून मिळावं अशी मागणी या कुटुंबाने केली आहे. हा प्रकार म्हणजे सरळ सरळ आर्थिक शोषण आणि फसवणूक आहे. महावितरण विभाग गरीब जनतेशी फसवणूक करत आहे का? कोण आहेत यामागचे जबाबदार अधिकारी? या प्रकरणाची चौकशी कधी आणि कोण करणार? असे एक नव्हे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.